नमस्कार, युवा दर्पण लाईव्हच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आता बातमी पाहूयात बीड शहरातील स्वराज्यनगर भागात असणाऱ्या निक कोचिंग क्लासेसच्या आणि जी चॅम्प अबॅकस क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल. बीड शहरातील स्वराज्यनगर सर्कस ग्राउंड येथील निक maths कोचिंग क्लासेस आणि जी चॅम्प अबॅकस क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी नॅशनल लेवल अबॅकस स्पर्धेमध्ये घवघवीत यश मिळवून बाजी मारली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आयोजित केलेल्या नॅशनल लेवल अबॅकस स्पर्धेमध्ये एकूण 5000 विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये बीड येथील निक कोचिंग क्लासेसच्या संचालिका श्रीमती जया तिरगुळ व रमेश यांच्या मार्गदर्शनाखाली 56 विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यापैकी 30 विद्यार्थ्यांनी अवघ्या 6 मिनिटात 100 पैकी 100 गणिते सोडवून रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. त्यातील तीन विद्यार्थ्यांची सुपरस्टार चॅम्पियन म्हणून निवड करण्यात आलेली आहे. यामध्ये हर्षवर्धन प्रदीप काळे सुपरस्टार, समर्थ विकास पवार सुपरस्टार, अरुण शिरसाट सुपरस्टार, तर फर्स्ट रँक सिद्धार्थ इंगोले, स्नेहल जवळकर, संस्कृती चरखा, देवयानी चरखा, प्रणव मुंडे, तर दुसरी रँक अनन्या नरवडे, कृष्णा थोरात, आदित्य थोरात, गौरव सुरवसे, सानवी कापसे आणि तिसरी रँक सिद्धी मोरे, सार्थक अवसारे, मानसी काळे, मनस्वी जोशी, संचिता जाधव, प्रणव प्रवीण तिडके, गौरांग जानवळे, आदित्य कोहले, प्रणव चौरे या विद्यार्थ्यांनी बाजी मारली. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या श्रीमती जया तिरगुळे मॅडम यांना National Level Superstar Abacus Teacher म्हणून गौरविण्यात आले आहे. जी चॅम्पचे मॅनेजिंग डायरेक्टर योगेश देशमाने सर व श्रीमती आरती देशमाने मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली ही नॅशनल लेवल चॅम्पियनशिप पार पडली. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे.
स्पेशल मॅथ बॅचेस आणि अबॅकस, वेदिक मॅथ्स, फोनिक्स इत्यादी आमच्या क्लासेसमध्ये टीचिंग केली जात आहे, शिकवले जात आहे. CBSE pattern असो, ICSE pattern असो किंवा सेमी पॅटर्न असो, कुठल्याही पॅटर्नमध्ये मॅथला अगदी उत्कृष्ट असा रिझल्ट दिलेला आहे. त्याचबरोबर आम्ही अबॅकस आणि वेदिक मॅथ्ससुद्धा घेतो. तर यामध्ये अबॅकसमध्ये मुलं अगदी 5 ते 6 मिनिटात कुठलंही एक्झाम्पल असू द्या, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आणि ते अगदी 5 मिनिटात 100पैकी 100 एक्झाम्पल सॉल्व करतात. यामध्ये वैदिक मॅथ पण आहे. वैदिक मॅथमध्ये सुद्धा अशा काही ट्रिक्स आहेत की मुलांना कुठलेही टेबल पाठ करायची गरज पडत नाही. 100पर्यंतच्या टेबल असो किंवा 100च्या पुढच्या टेबल असो, स्क्वेअर असू द्या, क्यूब असू द्या, क्यूब रूट असू द्या, स्क्वेअर रूट असू द्या, ते कुठलेही लर्निंग करायची गरज पडत नाही. यामध्ये अशा काही ट्रिक्स आहेत की ते युजली हे स्वतः स्वतः तयार करून हे सॉल्व करू शकतात.